शिक्षकांसाठी महत्त्वाची बातमी, परीक्षा झाल्याच्या दिवशीच पेपर तपासायला हवेत असं दादा भुसे यांनी विधान केलं. मात्र या विधानानंतर शिक्षकांनी यावर आक्षेप नोंदवलाय. कमी पटसंख्या असलेल्या शाळेसाठी निर्णय शक्य, मात्र तीनशे पटसंख्या असलेल्या शाळांसाठी त्याच दिवशी पेपर तपासणं कठीण असल्याचं शिक्षकातून म्हटलं म्हणण्यात येत आहे. आणि या संदर्भात प्रतिक्रिया देण्यासाठी स्वतः मंत्री दादा भुसे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. भुसेजी, Jai Maharashtra वृत्तवाहिनीमध्ये तुमचं स्वागत. माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतच असेल. तुम्ही एक विधान केलं होतं, परीक्षा झाल्याच्या दिवशीच पेपर तपासायला हवेत, मात्र या विधानावर शिक्षकांनी आक्षेप नोंदवलाय. त्यांचं असं म्हणणं आहे तीनशे पटसंख्या असलेल्या शाळांसाठी त्याच दिवशी पेपर तपासणं कठीण आहे. या संदर्भात आपली प्रतिक्रिया.
अ, सर्वप्रथम तर मी आपल्या सर्वांना Jai Maharashtra बोलतो.
जी.
मी असं स्टेटमेंट केलेलं आहे की ज्या दिवशी आपली परीक्षा होते त्या दिवसापासून आपण पेपर तपासू शकतो.
जी जी
जे काही अडीच तास परीक्षेचा कालावधी असेल, दोन तासाचा असेल, तीन तासाचा असेल, त्या दिवसाचं परीक्षा संपन्न झाल्याच्या नंतर ते पेपर तपासायला आपण सुरुवात करू शकतो.
जी जी
आणि ऑलरेडी सात आठ दिवस पेपर तपासण्याच्यासाठी कालावधी आहेच,
जी
परंतु परीक्षा झाल्याच्या नंतर पण त्या दिवशी आपण पेपर तपासायला सुरुवात करू शकतो
जी
असं मी बोललेलो आहे.
जी
त्याच्यामुळे कोणाचे गैरसमज झाले असतील तर त्याने ते दूर करून घ्यावे.
त्यांचं असं म्हणणं आहे शिक्षकांचं की पाच दिवसात पेपर तपासणं कठीण आहे आणि दुसरं म्हणजे जेव्हा आम्ही एका शिक्षकांशी बोलणं केलेलं आहे तर त्यांचं असं म्हणणं आहे की याचा परिणाम विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवरही होऊ शकतो. जर घाईघाईत पेपर तपासले गेले तर गुणवत्ता आणि त्याचबरोबर त्या गुणपत्रिकेवर सुद्धा परिणाम होऊ शकतो. या संदर्भात आपली प्रतिक्रिया, कारण आता शिक्षकांमधून नाराजी व्यक्त होते.
काही पेपर तपासण्याच्यासाठी पेपर तपासण्याच्यासाठी पाच दिवसांच्या पासून तर आठ दिवसांचा कालावधी आहे.
जी.
आणि जे काही नियम कायदे आहेत त्यानुसार पहिली ते पाचवी गटापर्यंत दोनशे दिवस शाळा संपन्न करणं,
जी
पुढच्या गटाच्यासाठी दोनशे वीस दिवस शाळा संपन्न करणं हे कायद्याने नियमाने आपल्याला बंधनकारक केलेलं आहे.
जी
आपण पाहतो की परीक्षा झाल्याच्या नंतर जरी आपण शाळा दाखवत असू परंतु त्या कालावधीमध्ये मुलं शाळेत येत नाही.
जी
आणि आजही आपण पाहतो अगदी ग्रामीण भागाच्या पासून तर मोठ्या शहरांच्या पर्यंत अनेक विद्यार्थ्यांना वाचता येत नाही, अनेक विद्यार्थ्यांना गणितामध्ये पाठीमागे आहे.
हम्म. जी.
तर पूर्ण अभ्यासक्रम त्यांना मिळाला पाहिजे. मुख्य प्रवाहामध्ये ते सगळे विद्यार्थी आले पाहिजेत, यांच्यासाठी ही व्यवस्था आहे.
जी.
हे काही जाणीवपूर्वक कोणाला त्रास द्यायचा आहे किंवा काय अशातला काही भाग नाही.
जी. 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 भुसेजी, यामुळे नाराजी दूर होईलच कदाचित शिक्षकांचं, कारण गैरसमज झालेले आहेत.
बिलकुल नाराजी दूर होईल.
सम
आणि हे सर्व करत असताना आम्ही शिक्षक बांधवांना विश्वासात घेऊन, संघटनांना विश्वासात घेऊनच केलेलं आहे.
जी. जी. मात्र भुसेजी, जर तरीही गैरसमज समज झालेच तर तुमचं काय आवाहन असेल शिक्षकांना की आता सध्या आपण पाहायला गेलं तर त्यांचं असं म्हणणं आहे पेपर तपासणी आणि त्याचे नियमन आणि गुणपत्रकांचे वेळापत्रक याबाबत शिक्षण मंत्र्यांनी उत्तर द्यावं.
माझी चर् आणि विभागाची चर्चा करण्याची तयारी आहे.
जी.
जे काही निर्णय केले आहेत सर्वांनी अभ्यासपूर्ण ते निर्णय केलेले आहेत, सर्वांना विश्वासात घेऊन केलेले आहेत.
जी. जी. जी.
आणि शेवटी आपल्याकडनंच पालकांच्या अपेक्षा आहेत,
जी. जी. जी.
विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळालं पाहिजे, ही आपल्याकडनं अपेक्षा आहे.
जी. ठीक ठीक ठीक. भुसेजी, तुम्ही Jai Maharashtra वृत्तवाहिनीला प्रतिक्रिया दिला त्याबद्दल धन्यवाद.